जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहर वाहतूक शाखेतर्फे नंदुरबार शहरातील बायपास वळण रस्त्यावर रेतूची वाहतूक करणाऱ्या ट्रक प्रशासकीय नियमांचे उल्लंघन करीत ट्रकमधून रेतूची वाहतूक करीत असताना ती ताडपत्रीने न झाकता ती वाहतूक करीत असताना मागील वाहन चालकाच्या डोळ्यात उडून अपघात होतात, तसेच सदर रेतूमधून ओली असल्यामुळे पूर्णपणे पाणी रस्त्यावर होऊन त्यामुळे मागे चालणारे वाहन त्यावरून घसरून अपघात होतात, त्याचप्रमाणे ट्रकमधून रेतूची वाहतूक करताना ती रस्त्यावर पडत जात असल्याने त्यामुळे त्यावर मागे चालणारे वाहन घसरून अपघात होतात, या संदर्भात गांभीर्याने लक्ष केंद्रित करून नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात येत आहे. नंदुरबार शहर वाहतूक शाखेतर्फे आज धोकादायक रीतीने रेतीचे वाहन चालून नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण करणाऱ्या बावीस ट्रक व डंपर चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. मोटर वाहन कायद्यानुसार सदरची कारवाई करण्यात आली असून न्यायालयात खटले दाखल करण्यात येत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस व अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक भरत जाधव, पोलीस उपनिरीक्षक दिलीप गांगुर्डे व वाहतूक शाखेचे अंमलदार यांच्या पथकाने केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.